नवजात विलास गावडे, आगार व्यवस्थापक, विठ्ठलवाडी आगार, ठाणे विभाग. तर आज आजच्या तारखेला या या ठिकाणी स्वच्छ सुंदर बसस्थानकच्या अनुषंगाने पुण्याच्या विभागामार्फत या ठिकाणी एक समिती आलेली आहे. त्या समिती या ठिकाणी तपासणी करणार आहेत आणि तपासणी करून त्याचे जे काही मार्क असतील, मूल्यांकन असतील, ते ते मूल्यांकन ते लोक देणार आहेत. तसंच या ठिकाणी जे प्रवासी मित्र आहेत आपले आणि पत्रकार बांधव जे आहेत, त्या पत्रकार बांधव आणि प्रवासी मित्र यांच्या थ्रू म्हणजे ह्यांच्या मार्फत ते लोक जे पत्रकार आहेत आणि जे आपले प्रवासी मित्र आहेत ते आपल्याला या बसस्थानकाला मूल्यांकन देणार आहेत. आणि त्या अनुषंगाने आमच्या कार्यालयामार्फत म्हणजे वरिष्ठ कार्यालय जे वाहतूक भवन आपलं मुंबई सेंट्रल ऑफिसला आहे त्यांच्याकडून ह्या बसस्थानकाला मार्क किती मार्क दिलेले आहेत आणि ह्या बसस्थानकामध्ये अजून काही सोयी किंवा सुधारणा करण्याचे आवश्यक आहे ते त्या त्यांच्याकडून आम्हाला कळवण्यात येणार आहे. सध्याचं हे बसस्थानक जे आहे फार जुनं झालेलं आहे आणि ते पुनर्बांधणी ह्या बसस्थानकाची होणार आहे. त्यामुळे सध्या जी आपण विचारलेल्या प्रश्नानुसार जी या ठिकाणी शौचालयाची जी ही आहे बा गोष्ट आहे ती सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तेवढीशी व्यवस्थित नाही आहे, हा नाहीच आहे.
महिलांसाठी तर बिलकुल नाही.
तर ती हे बसस्थानक नवीन बांधण्याच्या याच्यामध्ये नियोजनामध्ये आहे. बसस्थानक ज्यावेळी बांधून होईल व्यवस्थितरित्या तर ह्या सगळ्या सोयी सुविधा ह्या सगळ्या प्रवाशांसाठी लागू होणार आहे. अवैध पार्किंगच्या अनुषंगाने आम्ही मी ह्या ठिकाणी ज्यावेळी आलो त्यावेळी आम्ही पत्रव्यवहार ह्या इथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला दिलेला आहे. तसेच इथल्या नगरपालिकेला पण आम्ही अवैध पार्किंगच्या अनुषंगाने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आगारामार्फत करण्यात आलेल्या आहे. विठ्ठलवाडीचं तेही विठ्ठलवाडीचं बसस्थानक सुद्धा आणि आगार पूर्ण नवीन बांधणीच्या नियोजनामध्ये आहे. तरी असून सुद्धा प्रवाशांसाठी आणि तिथल्या कर्मचाऱ्यांसाठी आम्ही एक शौचालय बांधून घेतलेलं आहे. ते व्यवस्थितरित्या आहे, अद्ययावत आहे. आतमध्ये ह्या बसस्थानकाच्या आतमध्ये झोपायची व्यवस्था आहे, फॅन आहे, लाईट.
जगताप, मी पनवेल ते बदलापूर दोन हजार अकरा पासून प्रवास करतोय नेहमी बसने. त्यावेळेला एक एकच बस होती आपली, साडेनऊची बस होती, सहाची बस होती, संध्याकाळी साडेसातला राहायची. आता त्या बस बऱ्यापैकी आम्ही पाठपुरा करून वाढवल्या, परंतु ती आठची गाडी रेग्युलर येत नाही. व्यवस्थापना म्हणजे इथं काय होतं की गैरव्यवहार म्हणजे आपल्या गैर पार्किंग संध्याकाळची जी होती ती महामंडळाच्या लोकांना सुद्धा त्रास होतो, त्यांना गाड्या लावायला त्रास होतो, ती दूर व्हावी. दुसरी म्हणजे स्वच्छता नाही, आपल्या स्वच्छतागृह पाहिजे. लेडीजसाठी बिलकुल नाही आहे, महिलांसाठी आपला आपलं पुरुषांसाठी आहे, पुरुष जाऊ शकतात पण महिलांसाठी काहीच नाही. ती सोय कमीत कमी करण्यात यावी. आणि बाहेरच्या डेपोंसाठी, बाहेरचे डेपोचे जे लोक येतात त्यांच्यासाठी एखादा या हे इथं जे एखादं कंपार्टमेंटमध्ये जर करून दिला असं ग्रिल मारून किंवा ते महानगरपालिकेला वगैरे सांगून कोणाकडनं तरी थोडंसं पाठपुरा करून घेतात ते तेवढं बरं होईल, म्हणजे झोपता येईल त्यांना कमीत कमी फॅन आणि एक बाथरूमची सोय झाली तर बरं होईल.
आणि पनवेलसाठी गाड्या जरा रेग्युलर सोडा, कारण पनवेलला आजकाल खूप प्रवासी वाढलेले आहेत, एवढी आमची मागणी आहे.